उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते पार पडला आयुष्यमान भारत प्रधानमंत्री योजनेच्या नोंदणी उपक्रमाचं उद्घाटन. NAGPURमध्ये आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचं भूमिपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते पार पडले आणि यावेळी devendrafadnavis या योजनेची माहिती घेत जी वाहने खेडोपाड्यात जाऊन नोंदणी करणार आहे त्या वाहनांची पाहणी करत या वाहनांमध्ये काय काय सुविधा आहेत याचा आढावा घेतला.
दिलेले आहेत. I C I C I bank त्याच्यामध्ये आहे, डॉक्टर पल्लवी बुटाला आहेत, अशा विविध लोकांनी त्यांच्या सी एस आरमधनं या व्हॅन्स दिलेल्या आहेत. त्यातली जी मुख्य व्हॅन आहे त्याच्यामध्ये शंभर चाचण्या या एका वेळी करता येतात अशा प्रकारची ती व्हॅन आहे. या सगळ्या व्हॅन वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये, ग्रामीण भागामध्ये फिरतील आणि सामान्य माणसाला आरोग्य त्याच्यापर्यंत पोहोचवतील. या व्हॅन्स सरकारच्या योजनांशी देखील आम्ही जोडलेल्या आहेत, जेणेकरून सामान्य माणसाला एक दिलासा मिळाला पाहिजे आणि घरापर्यंत त्याच्या आरोग्य मिळालं पाहिजे, हा प्रयत्न आहे.
बुटीबोरीला सुद्धा भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे.
आज दोन महत्त्वाचे भूमिपूजन आहेत, त्याच्यावर
त्याच्याबद्दल असं सांगायचं की आरोग्य आपल्या दारी हा एक, जसं सरकार आपल्या दारी आहे तसं महायुतीचं आरोग्य आपल्या दारी असा एक मंत्र आहे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याच्या अंतर्गत माननीय पंतप्रधानांच्या संकल्पनेतून प्रत्येक भारतीय, तो कुठल्याही पद्धतीचा रेशनधारक असो, प्रत्येक भारतीय नागरिक त्याचा कुठलीही उत्पन्न मर्यादांची अट न ठेवता पाच लाख रुपयाचा विमा घरटी प्रत्येक वर्षी असा मेडिकल विमा, म्हणजे आपला असं म्हणू की आपण त्याच्या कुठलाही वैद्यकीय खर्च होऊ नये अशासाठी तो देण्यात आलेला आहे. तो जो वैद्यकीय विमा आहे त्याच्यामध्ये जर आपल्या कुटुंबामध्ये सत्तर वर्षाहूनही अधिक असं कोणी ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांच्यासाठी अधिक पाच लाख रुपये असा वार्षिक दहा लाख रुपये हमी सरकारने या योजनेअंतर्गत दिलेली आहे. याच्यामध्ये साठ टक्के अनुदान हे केंद्र शासनाचं आहे, चाळीस टक्के अनुदान हे जे आहे ते आपल्या राज्य शासनाचं आहे. आणि याच्यासाठी माननीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली एक समिती, आयुष्यमान भारतची एक वेगळी समिती आपल्या राज्यामध्ये मिशन म्हणजे आयुष्यमान भारत मिशनची महाराष्ट्रासाठी एक समिती नेमण्यात आलेली आहे मिशनच्या नावाखाली, आणि त्याच्या अंतर्गत खूप सारे आरोग्य मित्र नेमले गेलेले आहेत. असं असून सुद्धा ही योजना घरोघरी न पोहोचल्यामुळे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये फक्त तीस टक्के लोकां कुटुंबानेच या योजनेचा फायदा घेतलेला आहे. पण प्रत्येक नागरिकासाठी योजना खूप महत्वपूर्ण आहे. अनेक कमी पगाराची लोक, कमी उत्पन्नाची लोक जी असतात त्यांच्यावर जेव्हा एखादा मोठा प्रसंग वैद्यकीय खर्चाचा येतो तेव्हा मग ते कर्जबाजारी होतात, वेगळ्या वेगळ्या गोष्टी गहाण टाकतात, सोनं गहाण टाकलं जातं. हे सगळं न होण्यासाठी माननीय प्रधानमंत्रीजींची ही संकल्पना आहे. याच्यामध्ये आपण आठ गाड्या विदर्भामध्ये दिलेल्या आहेत. या आठही गाड्या प्रत्येक घरोघरी जातील. त्यात चार चार लोक व्हॉलंटियर्स बसवलेले आहेत, जे प्रत्येक घरामध्ये जाऊन तिथे नोंदणी करतील आणि आयुष्यमान भारत कार्डाची कल एक रंगीत प्रत-, प्रत्येक कुटुंबाच्या हातात देतील. आणि त्यामुळे या कुटुंबांना महाराष्ट्रातला एक हजार हॉस्पिटल्समध्ये सध्या लाभ, लाभ आहे. प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट दोन्ही मिळून तेराशे पन्नास आजार याच्यामध्ये, अ, सरकारने, अ, हे केलेले आहेत, मोफत उपचारासारखी, अ, साठी पात्र केलेले आहेत. आणि हे सगळं सोडून आता अजून नऊशे हॉस्पिटल्स आयुष्यमान भारत योजनेमध्ये समाविष्ट करण्यात येत आहेत. तर ह्या सगळ्याची योजना घरोघरी पोहोचण्यासाठी आयुष्यमान भारत नोंदणी उपक्रम आपण आज इथे केला.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.